नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि हा व्हिडिओ प्रत्येक पालकांनी बघावा असा. समाजातल्या दबावामुळं असेल किंवा पालकांच्याबद्दलच्या भीतीमुळं असेल किंवा पालकांपासून ही गोष्ट लपवून ठेवायची म्हणून असेल, पण सज्ञान झालेली मुलं जेव्हा पालक आणि पोलीस आणि संबंधित यंत्रणांची फसवणूक करतात तेव्हा काय होतं त्याचं उदाहरण म्हणजे पुण्यामधल्या कोंढवा इथं उच्चभ्रू सोसायटीमध्ये जो कथित बलात्कार झाला त्याचं हे प्रकरण. आणि आता घटना अशी समोर येते आहे की कदाचित ज्या मुलीनी आपल्यावरती अत्याचार झाला अशी तक्रार दिली तिच्याच विरोधामध्ये गुन्हा दाखल होईल. कारण तक्रार काय होती बघा, साधारणपणे 7व्या माळेवरती राहणारी ही मुलगी ही घरामध्ये एकटी असताना, कारण ती आणि तिचा भाऊ असे दोघेच कोंढवामध्ये राहतात आणि ती IT engineer आहे, तिचं BSc computer इंजिनिअरिंगमधनं तिनं केलेलं आहे आणि त्यानंतर ती एका IT कंपनीमध्ये काम करते आणि ती एकटी घरी असताना तिचा भाऊ अकोल्याला गेलेला असताना सकाळच्या सुमाराला एक कुरिअर बॉय तिथे आला आणि त्या कुरिअर बॉयनी तिला असं म्हटलं की एक पार्सल आलेलं आहे आणि त्या पार्सलवरती तुझी सही हवी आहे. सुरुवातीला ती मुलगी असं म्हणाली की हे पार्सल माझं नाहीच आहे, पण तरीही तो मुलगा इन्सिस्ट करत राहिला, तो कुरिअर बॉय, आणि त्यांनी असं म्हटलं की माझ्याकडे पेन नाही आहे तर तू पेन आण. ती पेन आणायला जशी मध्ये वळाली तसं त्यांनी तिचा जो फ्लॅटचा दरवाजा होता तो मध्ये ढकलला, तिच्या चेहऱ्यावरती गुंगी येईल असं औषध फवारलं आणि त्यानंतर तिच्यावरती अत्याचार केला. बरं, एवढ्यावरतीच तो थांबला नाही, तर त्यानं तिचे सेल्फी फोटो काढले, ते फोटो किंवा एकच फोटो क्रॉप केला आणि त्या फोटोवरती लिहिलं की मी पुन्हा परत येईन. बरं, इंटरेस्टिंगली तिचं असं म्हणणं होतं की तिच्या मोबाईलमधला सगळा डेटा हा डिलीट झालेला आहे आणि तो डिलीट झालेला असल्यामुळं केवळ एकच तेवढा फोटो असल्यामुळं तिला भीती वाटली आणि तिला जेव्हा जाग आली तेव्हा तिनं संबंधित घटना ही पोलिसांना कळवली आणि अर्थात राष्ट्रीय माध्यमामध्ये पण हे प्रकरण चर्चेत आलं. प्रत्यक्षामध्ये काय घडलं आहे तर ती मुलगी साफ खोटं बोलत होती. तिचाच एक मित्र जो 22 वर्षाचा आहे तो तिच्याचबरोबर एका कंपनीमध्ये काम करतो, त्याचे आणि तिचे शारीरिक संबंध होते असं आता दिसतं आहे. तो तिचा मित्रही होता, प्रियकरही असावा आणि जेव्हा तिचा भाऊ घरात नाही आहे किंवा एरवी पण जेव्हा पालक घरात नाही आहे तेव्हा तो तिच्या घरी यायचा आणि कुणालाही संशय येऊ नये, कारण हा उच्चभ्रू सोसायटी आहे तर सेक्युरिटीचे सगळे पॅरामीटर्स तिथं असणार, तर आपण कुरिअर बॉय आहोत असं सांगायचा. आता ही पण चालाखी आहे, कारण तोही IT अभियंता आहे आणि तिच्याच कंपनीमध्ये काम करतो आणि मग तो विनासायास यायचा. त्याही दिवशी तो आला आणि त्याही दिवशी आल्यानंतर त्याच्या दोन थेरी सांगितल्या जातात. एक तर अनैसर्गिक संभोगाची सांगितली जाते आणि दुसरी अशी आहे की तिला त्या मित्राबरोबर कुणीतरी पाहिलं आणि ते पालकाला कळेल असं वाटल्यामुळं तिने ही बाब पोलिसामध्ये रिपोर्ट केली की माझ्यावरती अत्याचार झाला वगैरे म्हणून. बरं, त्यातली हुशारी अशी की जेव्हा हा सगळा प्रकार घडला त्याच्यानंतर ते जर कन्सेशनल नसतं, म्हणजे सहमतीनं नसतं, तर तिने त्याला हे नसतं सांगितलं की आपल्या ह्या CCTV आहेत एलिव्हेटरमध्ये, लिफ्टमध्ये, तर तू पायऱ्यानी जा, आणि तो पायऱ्यानी खाली उतरला. आणि म्हणून जेव्हा तिने अशी तक्रार केली की तिच्या अपार्टमेंटमध्ये, तिच्या फ्लॅटमध्ये कुणीतरी घुसलं आणि चेहऱ्यावरती स्प्रे मारून तिच्यावरती अत्याचार केला, तर पुण्याचा आत्ताचा इतिहास बघता ही घटना राष्ट्रीय माध्यमामध्ये येणं अपेक्षित होतं. आम्हीही ती एक्सटेन्सिव्हली कव्हर केली. पोलिसांनी काय केलं? पोलिसांनी जवळपास 550हून अधिकचे CCTV बघितले. त्या मोबाईल टॉवरच्या परिसरामध्ये असलेले जेवढे मोबाईल होते तेवढे सगळे ट्रेस केले. एक 20 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची मिळून पथकं तयार केली, स्केचेस बनवले. बरं, इंटरेस्टिंगली त्या सगळ्या तपासादरम्यान पोलिसांचा संशय बळावा वाढावा असं काय घडलं? एक तर तिने मेडिकल तपासणीला नकार दिला, तिचा जो मोबाईल अनलॉक करायला तिने पासकोड द्यायला नकार दिला आणि पोलिसांना सुरुवातीपासून संशय होताच की असं होऊच शकत नाही की डेटा डिलीट झाला आणि केवळ एकच फोटो तिथे आहे, मग काहीतरी फिशी आहे. अशा अर्थाने पोलीस जेव्हा तपास करत होते तेव्हा त्यांना त्या मोबाईल टॉवरच्या आसपास एका तिच्याच सहकार्याचा मोबाईल नंबर त्याच वेळेला आणि स्पेशली तिच्या अपार्टमेंटच्या, तिच्या फ्लॅटच्या आजूबाजूलाच ॲक्टिव्ह असल्याचं दिसलं. आणि मग तो अगदी सुशेगात आहे, त्याला काही माहिती नाही, तो कंपनीत कामाला परत गेला आहे, काम करतोय तो तिथे. आणि जेव्हा ह्या बातम्या आल्या तेव्हाही कदाचित त्याला कल्पना नसेल, कारण सगळ्याच राष्ट्रीय माध्यमाबरोबर प्रिंटनी सुद्धा त्या बातम्या आम्ही जसं म्हणतोय तशाच कव्हर केल्या. आणि हा अगदी निवांत असताना पोलीस त्याच्याकडे गेले, त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर मग असं लक्षात आलं की हे दोघंही सजाती आहेत. अनेक काळापासनं त्यांचं प्रेम प्रकरण सुरू आहे. दोन्ही पालकांना ते एकमेकांना पालक ओळखतात आणि हेही एकमेकांना ओळखतात, म्हणजेच ते अकोल्याचे असावेत असं दिसतंय प्रथमदर्शनी. आणि हेच प्रेम प्रकरण पुढं शारीरिक संबंधापर्यंत आलेलं असावं, त्यातनं काहीतरी अनुचित घटना घडल्यानंतर त्या भीतीपोटी किंवा रागापोटी हे सगळं अशा पद्धतीनं पोलिसामध्ये प्रकरण पोहोचलं. मग आता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्यानं जे काय आहे ते खरं खरं सांगितलं आणि मग तिथून सगळ्या प्रकरणांचा उलगडा व्हायला सुरुवात झाली. आता ह्याचा दुसरा पार्ट काय बघा, काय आहे की याच्यामध्ये एकतर पालकाची संपूर्ण फसवणूक केली मुलींनी. जे काही घडलं आहे ते शांतपणे, बरं ती सज्ञान आहे, 20-22 वर्षाची आहे म्हणजे सज्ञान आहे. ती काय करते आहे ते कायद्याच्या दृष्टीनं सज्ञान हे वय वर्ष 18 आणि काही केसेसमध्ये तर 16 असं गृहीत धरलेलं असल्यामुळं ती काय करते आहे याची पूर्ण कल्पना तिला स्वतःला आहे. आणि त्यामुळं तिनं पालकाची ही जी सपशेल फसवणूक केली त्यामुळं पालकाला किती मानसिक यातना झाल्या असतील हा भाग आणि पोलिसांना किती प्रयास करावे लागले असतील हा दुसरा भाग. कारण काय आहे की विरोधी पक्षाचं ते कामच असतं. श्री अजित पवार आत्ता म्हणाले की पुण्यात एक घटना घडली आणि हे लगेच दांडकेवाले म्हणजे माध्यमं तिथं आली आणि त्यांनी बातम्या करायला सुरुवात केली. ऑब्व्हियसली काही गोष्टी हिंट म्हणून सांगणं अपेक्षित होतं. जसं मी राष्ट्रीय माध्यमामध्ये जेव्हा ह्या संदर्भात लाईव्ह दिलं तेव्हा मी हा शब्द जरूर वापरला की परिचित असण्याची शक्यता आहे, कारण तेव्हापर्यंत काही गोष्टी स्पष्ट व्हायला सुरुवात झाली होती. तर असं वार्तांकन न झाल्याचा परिणाम झाला असं अजित पवारांचं मत आहे. कारण सरकारवरती टीकेची झोड उठली, कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल प्रश्न विचारले गेले. अर्थात हे एकच प्रकरण नाही आहे, असे असंख्य प्रकरण आहेत की ज्याच्यामध्ये पोलीस दलाबद्दल निश्चितपणे प्रश्न विचारले जाऊ शकतात. सुपेकर असतील, अमिताभ गुप्ता असतील, हगवणीचं प्रकरण असेल, असे असंख्य प्रकरण आहेत. सो या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचा माध्यमावरचा जो रोष आहे तो जरी समजून घेतला तरी याच्यामध्ये माध्यमापेक्षा त्या मुलीनं पालकाची आणि पोलिसांची केलेली फसवणूक आणि त्यायोगे त्यांना झालेला त्रास हा खरा चर्चेचा विषय आहे. आता याच्यामध्ये असंही म्हटलं जात आहे की त्या मुलीवरती केस दाखल होईल. माझ्या मते असं करू नये, कारण शेवटी एखाद्या व्यक्तीला गुन्हेगार ठरवून त्याच्या विरोधामध्ये न्यायालयीन प्रक्रिया पार पाडून जर त्याला गुन्हेगारच करायचं असेल तर मग एका अशा एका क्षणाला घेतलेल्या चुकीच्या निर्णयाचे परिणाम हे आयुष्यभर त्या मुलीलाही भोगावे लागू शकतात. आणि जी मुलगी गुन्हेगारच नाही आहे तिला गुन्हेगार होण्याच्या दृष्टीनं किंवा तिनं केलेल्या या नकळत म्हणजे जाणीवपूर्वक म्हणूया पण चुकीच्या एका कृत्यामुळं तिला आयुष्यभर त्याचा त्रास होऊ शकतो. हा जरी भाग गृहीत धरला तरी पोलिसांना किती यातायात सहन करायला लागली, सरकारवर टीका झाली, पोलिसावरती दबाव आला, पोलिसांना असंख्य प्रश्नाची उत्तरं द्यावी लागली, अनेक माध्यमकर्मींनी त्यांना प्रश्न विचारले, गृहमंत्र्यांनी विचारले असतील, कारण सभागृह सुरू आहे. आणि म्हणून हा जो मुलांचा बेजबाबदारपणा आहे तो मुलांनी लक्षात घ्यायला हवा की आपण आपल्या ह्या कृतीतनं केवळ आपल्या पालकांनाच नाही फसवत, तर त्यातनं समाजामध्ये मुलाविषयीचा जो अर्थात अपवादात्मकच प्रकरण आहेत, एक जो संदेश आहे तो संदेश चुकीचा जातो, पोलीस यंत्रणेला नाहक त्रास सहन करावा लागतो. आता हे प्रकरण कुठल्या पातळीवरती जातं आहे ते आपल्याला बघायचं आहे, पण मी यासाठी मुद्दा म्हणून सांगितलं की बेजबाबदारपणे मुलं जेव्हा वागतात तेव्हा सगळ्याच व्यवस्थेला आणि त्यातल्या त्यात पोलीस यंत्रणेवरती कसा ताण येतो. त्यामुळं हे व्हिडिओ शेवटपर्यंत जाऊ द्या, आपल्या मुलांनाही हे व्हिडिओ दाखवा आणि त्यांनाही समज द्या की ते जे काही करतायत चुकीचं ते चुकीचं आहे. थांबूया बोलतोय.